तुम्ही देखील खाली वाकल्यावर तुमच्या या पिन्स अशा बाहेर येतात का? शोल्डरच्या प्लेट्स तुमच्या अशा व्यवस्थित होतात का? आणि पाठीमागून तुमची साडी देखील अशीच फोल्ड होते का? तर या आणि अशा बऱ्याचशा प्रश्नांची उत्तरे घेऊन आज हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करते आहे. नमस्कार, मी आहे शीतल आणि आज मी तुम्हाला परफेक्ट साडी नेसण्यासाठी कोणत्या अशा खास टिप्स आहेत ज्या मी स्वतः वापरते आणि अशा कोणत्या ज्या चुका आहेत त्या आपल्याला साडी नेसताना टाळायच्या आहेत, ह्याच आज मी तुमच्यासोबत शेअर करते. चला तर मग पटकन या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिली टीप आहे ती म्हणजे बऱ्याचदा बघा आपली साडी अशी पाठीमागून फोल्ड होत असते आणि जेव्हा कधी आपण एखाद्या फंक्शनला वगैरे जातो तर तेव्हा ती तिथं आपल्याला अगदी नीट करावी लागते, सारखं सारखं आपल्याला याला व्यवस्थित करावं लागतं आणि ते खरंच खूप जास्त ऑड वाटतं. तर मग यासाठी इथं मी एक टीप तुम्हाला सांगते बघा. तर सगळ्यात अगोदर आपल्याला काय करायचं आहे की साडीचा हा जो पदर आहे याच्या खालचा जो हा भाग आहे इथं आपल्याला हा जो डबल टेप असतो बघा, हा डबल टेप आपल्याला इथं असं लावून घ्यायचा आहे आणि त्यानंतर ही आपल्याला साडी इथं अशी चिकटवून घ्यायची आहे. आणि त्यानंतर तुम्ही जेव्हा बघाल तर तुमची साडी अजिबात पाठीमागून फोल्ड होणार नाही. आणि तुम्हाला जर एखाद्या फंक्शनला वगैरे जायचं असेल तर इथं ही खरंच खूपच छान अशी ट्रिक आहे. त्यामुळे जेव्हा कधी तुम्हाला अशी काठपदर किंवा एखादी कॉटनची वगैरे साडी नेसायची असेल तर तेव्हा ही ट्रिक एकदा नक्कीच फॉलो करून बघा. त्यानंतर जी नेक्स्ट टिप आहे ती म्हणजे तर जेव्हा कधी तुम्ही असं खाली वाकता तर या साईडच्या बाजूने या पिन्स अशा बाहेर येतात, मग या बाहेर येऊ नयेत यासाठी इथं मी एक टिप तुम्हाला सांगते बघा. तर या ज्या पिन्स आहेत याचा जो पदर आहे तो आपल्याला असा या बाजूला असा स्ट्रेच करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर पुन्हा या पिन्स आपल्याला एका लाईनमध्ये घेऊन इथं आपल्याला डबलची पिन अजून एक थोडीशी खालच्या साईडला इथं अशी लावून घ्यायची आहे. तर इथं मी ही अशी पिन लावून घेतली आहे बघा आणि आता तुम्ही बघू शकताय माझा पदर अजिबात हलत नाही आहे. त्यामुळे तुम्ही किती जरी हल्ला डुलला तरी देखील पिन अजिबात हलणार नाही आणि आपल्या प्लेट्स अगदी व्यवस्थित राहतील. त्यानंतरची नेक्स्ट टिप बघा. तर बऱ्याचदा आपल्या साडीचा किंवा आपल्या ब्लाऊजचा हा जो पोर्शन आहे तो असा एका साईडने असा दिसला जातो आणि ते खरंच खूप ऑड वाटतं. यासाठी बघा ही जी वरची प्लेट आहे याच्या आतमधली ही जी प्लेट आहे ती आपल्याला खेचून अशी ब्लाऊजच्या आतल्या साईडनं आपल्याला इथे एक सेफ्टी पिन लावून घ्यायची आहे आणि यानंतर तुम्ही बघाल हा जो साईडचा पोर्शन आहे तो अजिबात दिसत नाही आहे. त्यामुळे जेव्हा कधी तुम्ही साडी नेसाल तर ही ट्रिक नक्कीच वापरून पहा. तर त्यानंतरची नेक्स्ट टिप आहे ती म्हणजे तर जेव्हा कधी आपल्याला या अशा प्लेट्स बनवायच्या असतात तर या प्रत्येक प्लेट्समधून आपल्याला असा हात फिरवून घ्यायचा आहे. अगदी प्रत्येक प्लेट आपल्याला व्यवस्थित अशी प्रेस करून घ्यायची आहे जेणेकरून ती अगदी व्यवस्थित एका फिक्स जागी बसली जाते आणि त्यामुळे प्लेट्स अगदी व्यवस्थित अशा बसल्या जातात, त्या अजिबात फुगत नाहीत आणि त्यामुळे आपल्याला असं बांधल्या बांधल्यासारखं देखील वाटत नाही. त्यामुळे ही ट्रिक नक्कीच वापरा.
त्यानंतरची पुढची टीप आहे ती या वरच्या प्लेटबद्दल. तर बऱ्याचदा जेव्हा आपल्याला घाई गडबड असते तर अशा वेळी ही प्लेट सारखी सारखी खाली येत असते. तर मग अशा वेळी काय करायचं की अगदी एक छोटी सेफ्टी पिन घेऊन इथं तुम्ही याला असं सिक्युअर करू शकता. यामुळे ती अजिबात तुम्ही कितीही गडबडीत असला तरी अजिबात हलणार नाही. त्यानंतर बघा, बऱ्याचदा स्त्रियांना अशी सवय असते की अशी बॉक्स पिन करायची, पण ते बघताना खूपच जास्त विचित्र वाटतं, खूपच जास्त ऑड वाटतं. तर मग याऐवजी बॉक्स पिन करण्याऐवजी इथं मी तुम्हाला सजेस्ट करेन की तुम्ही जसं या सर्व प्लेट्स ज्या लाईनमध्ये आहेत त्याच लाईनमध्ये आपल्याला फक्त ही एकच प्लेट या पद्धतीने अशी इथं पिन करून घ्यायची आहे आणि या पद्धतीने ती खरंच खूप सुंदर वाटते. त्यानंतर बघा, तुम्ही कोणतीही कॉटनची साडी वापरा किंवा काठपदर साडी वापरा, त्या साडीच्या प्लेट्स या नक्कीच फुगतील. मग यासाठी आपल्याला अगदी एक छोटंसं काम करायचं आहे, ते म्हणजे सर्व पिन्स आपल्याला अशा व्यवस्थित अशा अगदी सेट करून घ्यायच्या आहेत. साडीच्या प्रत्येक प्लेटमधून एकदा नक्कीच हात फिरवून घ्या, अगदी छान व्यवस्थित असं प्रेस करून घ्या, जेणेकरून प्लेट्स अगदी व्यवस्थित अशा बसल्या जातील. त्यानंतर सर्व प्लेट्स अगदी व्यवस्थित एका जागेवरती आणून आपल्याला इथं अशी एक पिन लावून घ्यायची आहे, जेणेकरून सर्व प्लेट्स अगदी व्यवस्थित अशा बसल्या जातात. त्यानंतरची नेक्स्ट टिप आहे ती म्हणजे तर कमरेच्या या भागावरती साडी अगदी व्यवस्थित घट्ट बसण्यासाठी तर यासाठी काय करायचं आहे की आपल्याला अगदी वरची प्लेट अशा पद्धतीने पकडायची आहे आणि त्यानंतर आपल्याला अगदी छोट्या छोट्या अशा याच्या प्लेट्स पाडून घ्यायचे आहेत. तर तुम्ही ही एक पद्धत इथं अवलंबवू शकता किंवा इथं मी तुम्हाला अजून एक पद्धत सांगते बघा. तर इथं हा साडीचा वरचा भाग आपल्याला अशा पद्धतीने आपल्या हाताच्या बोटामध्ये पकडायचा आहे आणि आपल्या बाजूने आपल्याला ही साडी अशी फोल्ड करून घ्यायची आहे. एक 2-3 जरी गुंडाळ्या मारल्या तर साडीला अगदी व्यवस्थित अशा प्लेट्स पडल्या जातात, तुम्ही बघू शकताय. आणि जेव्हा आपला हा जो कमरेचा भाग या भागावरती जेव्हा साडी घट्ट बसली जाते तर ती साडी अगदी छान व्यवस्थित अशी दिसते, खूपच जास्त अट्रॅक्टिव्ह वाटते. त्यामुळे जेव्हा कधी तुम्ही साडी नेसाल तेव्हा ही ट्रिक नक्कीच वापरून पहा. तर परफेक्ट साडी नेसण्यासाठी इथं या काही खास ट्रिक्स होत्या ज्या मी तुमच्यासोबत शेअर केल्या. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. भेटूया परत अशाच एका नवीन उपयुक्त व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.